नमस्कार, आमच्या YouTube चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण दिनांक 5 जुलैच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहणार आहोत. असेच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनलवरील नवनवीन असेच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. आजच्या महत्त्वाच्या घटना. 5 जुलै 1687 सर आयझॅक न्यूटन यांनी फिलॉसॉफी नॅचरलिस प्रिन्सिपिया मॅथमॅटिक्स हे अतिमहत्त्वाचे पुस्तक प्रकाशित केले. 5 जुलै 1811 व्हेनेझुएला स्पेनपासून स्वातंत्र्य मिळाले. 5 जुलै 1830 फ्रान्सने अल्जेरिया पादाक्रांत केला. 5 जुलै 1841 थॉमस कुक यांनी लेस्टर ते लोफबोरो अशी पहिली सहल आयोजित केली. 5 जुलै 1884 जर्मनीने कॅमेरून हा देश ताब्यात घेतला. 5 जुलै 1905 लॉर्ड कर्झन याने बंगालची फाळणी केली. 5 जुलै 1913 बालगंधर्वांनी गंधर्व नाटक मंडळीची स्थापना केली. 5 जुलै 1946 फ्रान्स फॅशन शोमध्ये पदार्पण केल्यानंतर बिकिनीची विक्री सुरू. 5 जुलै 1950 इस्रायलच्या क्नेसेटने जगातील ज्यू व्यक्तीला इस्रायलमध्ये राहण्याचा हक्क दिला. 5 जुलै 1954 आंध्र प्रदेश उच्च न्यायालयाची स्थापना.
5 जुलै 1975 देवी या रोगाचे भारतातून समूळ उच्चाटन झाल्याचे जागतिक आरोग्य संघटनेने WHOने जाहीर केले.
5 जुलै 1954 BBCने पहिले टेलिव्हिजन बातम्या 5 जुलै 1975 केप व्हर्डेला पोर्तुगालकडून स्वातंत्र्य मिळाले.
बुलेटिन प्रसारित केले. 5 जुलै 1962 अल्जेरियाला 5 जुलै 1975.
फ्रान्सपासून स्वातंत्र्य मिळाले. विम्बल्डन एकेरी लॉन टेनिस स्पर्धा जिंकणारा आर्थर ॲश हे पहिले कृष्णवर्णीय खेळाडू बनले. 5 जुलै 1977 पाकिस्तानमध्ये लष्करी उठाव, जुल्फिकार अली भुत्तो तुरुंगात. 5 जुलै 1980 स्वीडन टेनिसपटू बोर्न बोरग यांनी विम्बल्डन एकेरी लॉन टेनिस स्पर्धा सलग 5 वेळा जिंकली. 5 जुलै 1996 डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी एन पंत यांना आर्यभट्ट पुरस्कार जाहीर.
5 जूलै 1997 स्वित्झर्लंडच्या 16 वर्षाच्या मार्टिना हिंगिसने चेक प्रजासत्ताकच्या यांना नोव्हेलला पराभूत करून विम्बल्डन टेनिस स्पर्धेतील महिला एकेरीचे विजेतेपद जिंकण्याची कामगिरी केली. 5 जूलै 2009 अँटी रॉडिकला विम्बल्डनमध्ये पराभूत करून रॉजर फेडररने विक्रमी 15वे ग्रँड स्लॅम विजेतेपद जिंकले. 5 जूलै 2012 310 मीटर म्हणजे 1020 फूट उंचीसह लंडनमधील the shirt ही युरोपमधील सर्वात उंच इमारत ठरली. 5 जुलैच्या महत्त्वाचे जन्म. 5 जुलै 1882 हिंदुस्थानी शास्त्रीय गायक हजरत इनायत खां यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 5 फेब्रुवारी 1927. 5 जुलै 1918 केंद्रीय उद्योगमंत्री आणि केरळचे मुख्यमंत्री के. करुणारन यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 23 डिसेंबर 2010. 5 जुलै 1920 साहित्यिक आनंद साधले यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 4 एप्रिल 1996. 5 जुलै 1925 केंद्रीय मंत्री आणि गुजरातचे राज्यपाल नवल किशोर शर्मा यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 8 ऑक्टोबर 2012. 5 जुलै 1946 केंद्रीय मंत्री, राज्यसभेचे खासदार रामविलास पासवान यांचा जन्म. 5 जुलै 1952 चार वेळा राष्ट्रीय पुरस्कार विजेत्या चित्रपट संकलन रेणू सलुजा यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 16 ऑगस्ट 2000 मुंबई येथे झाला. 5 जुलै 1954 न्यूझीलंडचे क्रिकेटपटू आणि प्रशिक्षक जॉन राईस यांचा जन्म. 5 जुलै 1968 YouTube चे मुख्य कार्यकारी अधिकारी सुसान वॅझिकी यांचा जन्म.
5 जुलैचे महत्त्वाचे मृत्यू. 5 जुलै 1826, सिंगापूरचे संस्थापक सर थॉमस स्टॅमफोर्ड रॅफल्स यांचे निधन. तर त्यांचा जन्म 6 जुलै 1781. 5 जुलै 1833, जगातील पहिले परिचित असलेला फोटो काढणारे निकेफोर नियोपे यांचे निधन. तर त्यांचा जन्म 7 मार्च 1765. 5 जुलै 1945, ऑस्ट्रेलियाचे 14वे पंतप्रधान जॉन कर्टिन यांचे निधन. 5 जुलै 1957, भारतीय वकील आणि राजकारणी अनुग्रह नारायण सिन्हा यांचे निधन. तर त्यांचा जन्म 18 जून 1887. 5 जुलै 1996, रहस्य कथाकार बाबूराव अर्नाळकर यांचे निधन. 5 जुलै 2005, लेगस्पिन गोलंदाज बाळू गुप्ते यांचे निधन. तर त्यांचा जन्म 30 ऑगस्ट 1934. 5 जुलै 2006, भारतीय कवी आणि विद्वान थिरुवल्ला करुणाकरन यांचे निधन. तर त्यांचा जन्म 8 ऑक्टोबर 1924. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही YouTube ला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.